मिरजमध्ये छ्त्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. आज मिरज येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. संभाजी ब्रिगेड वाहतूक संघटनेच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती जिलेबीचे वाटप करून साजरी करण्यात आली आणि तसेच या ठिकाणी विविध क्षेत्रात काम केलेल्या मान्यवरांचा पुस्तक आणि फुल देऊन सत्कार करण्यात आला. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शिवश्री युवराज शिंदे, वाहतूक आघाडीचे अध्यक्ष शिवश्री संदीप पवार, शिवजी जाधव, महेश चौगले, प्रमोद पवार, सुहास साळुंखे, अनिल कदम, मार्याप्पा दोरकर, जावेद सतारमेकर, मेहबूब मुल्ला, सादिक पटवेगार आणि शंभूप्रेमी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी घालून दिलेला आदर्श डोळ्यापुढे ठेवून जीवन जगूया अशी अपेक्षा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्तानं ज्येष्ठ मार्गदर्शक अमृताच्या सूर्यवंशी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सुरुवातीला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत. माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी, उपाध्यक्ष, सचिव, चाळीस दिवसात ज्या मरण यातना सोसल्या त्या सर्व समाजाने कधीही विसरता कामा नये. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यापुढे जो आदर्श घालून दिलेला आहे त्यांचं वीर कधीही आपणाला नैराश्य होऊ देणार नाही. त्यामुळं भविष्यात आपण वाटचाल करत असताना निश्चितपणे संभाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जाऊया, हीच संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो.